ना खाऊंगा ना खाने दुंगाची कपडे उतरवली. दोन हजार चौदामध्ये गाजावाजा करत चौकीदार झालेल्या विश्वगुरूचे गेली दहा वर्षाचे भयानक वास्तव समोर आले. प्रथम नोटाबंदी, जी एस टीने सर्वसामान्य लोकांची कंबर तोडली. पैसे बदलण्यासाठी बँकेसमोर लाईनमध्ये लोकांना प्राण गमवावे लागले. जी एस टीने तर कफन, हार, फुले, नारळ, अगरबत्ती, डालडा, मीठ यांना सुद्धा आपल्या कवेत घेतले. काळे धन प आणून प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकणार होते. दोन कोटी लोकांना रोजगार मिळणार होता. या सगळ्या हवेतल्या गप्पा निघाल्या. वारे फिरल्याबरोबर गप्पासुद्धा फिरल्या. दोन हजार चोवीस हे निवडणूक वर्ष आहे. काम काही केलेच नाही तर पुण्य मिळेल कसे? म्हणून पाळलेले कुत्रे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सवाले भरपाई करण्याचा प्रयत्न करत आहे. विरोध करणाऱ्यांना जेलयात्रा दाखविण्याचा नवा फंडा शोधून काढला आहे. त्यामुळे त्यांचीच गोची होताना दिसत आहे. संजय राऊत, अनिल देशमुख, नवाब मलिक जेलमध्ये जाऊन आले. त्यांना तेथे देशभक्त मिळाले असे त्यांचे म्हणणे आहे. आता आम आदमी पार्टीची काही मंडळी सध्या जेलमध्ये आहेत. सुप्रीम कोर्टाने सांगितले आहे की अटक करायचीच असेल तर लेखी पत्र सदर व्यक्तीस द्यायला हवे. सुप्रीम कोर्टाला चौकीदार मोजण्याची सुतराम तरी शक्यता नाही. तसे झाल्यास अर्धी कमळी पार्टी चक्की पिसिंग पिसिंग अँड पिसिंगवर जाईल. काहीही करून दोन हजार चोवीसची लोकसभा जिंकायचीच आहे. हायकोर्टाने ईडीचे कान पिळले. तोत्र्या पोपटाच्या तोंडात बोळा कोंबला. शंभर कोटीचा त्यावर दावा ठोकला. लाज लज्जा भाजी बाजारात विकलेल्यांना याचा फरक पडत नाही. व्यापारी डोक्यात नफा आणि तोटा या दोनच गोष्टी असतात. सदानंद कदम काय किंवा केजरीवाल काय, केसा एवढी सुद्धा पुरावा नसताना जेलमध्ये सडले आहेत. ई व्ही एममुळे कमळीला सत्तेच्या गुदगुल्या होत आहेत. त्यावर सुप्रीम कोर्टाचा हातोडा बसायचा आहे. जगातील सर्वात मोठा घोटाळा म्हणजे हिंदुस्थानला हिंदु हिंदुस्थानमधला ई व्ही एम होय. थेट हरणाऱ्या माणसाला विजयी करण्याचे पाताळयंत्री तंत्र होय. पी एम केअर फंड व निवडणूक निधी हे भ्रष्टाचाराचे हिमटोक होय. आता यावर न्यायालयाकडून कारवाई होण्याचे बाकी आहे. पुराव्यांसह बाकी समोर आल्यामुळे निदान कमळी दहा वर्षे तरी निवडणूक लढविण्यास अपात्र ठरू शकते. म्हणजेच शिवसेना राष्ट्रवादी फोडणाऱ्यांना स्वतःची पार्टी दहा वर्षे निवडणुकीसाठी अपात्र करून घेण्याची वेळ आली आहे. न्याय के घर देर है अंधेर नाही. आपण जे पेरले तेच उगवणार. ज्वारी पेरल्यावर पैसे उगवत नाही, कमळीकडे मात्र पैसे उगवले आहे. मित्र हो, शिवसेना आणि राष्ट्रवादी निवडणूक आयुक्त आणि विधानसभा अध्यक्षांच्या म्हणण्यानुसार फोडण्याचे पातक कमळीने केले होते. आता तोच फंडा वापरून हा मुंबईमध्ये हायकोर्ट आणि दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाची गचंडी पकडून कमळीला दहा वर्ष तरी अपात्र करण्याचा प्रयत्न करतील. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.